बघा मित्रांनो, एक छोट्याशा गावामध्ये किती छान असं हे मंदिर तयार केलेलं आहे. बारा ज्योतिर्लिंगांची इथं पूर्ण स्थापना केली गेलेली आहे. श्री महाकालेश्वर मंदिर, मध्य प्रदेश, उज्जैन. ओंकारेश्वर मंदिर, मध्य प्रदेश. वैद्यनाथ, बिहारमधील मंदिर. भीमाशंकर, आपल्या महाराष्ट्रातलंच. रामेश्वर, तमिळनाडू. बघू शकता तुम्ही, त्याच प्रकारच्या सगळ्या पिंड ह्या तयार केल्या गेलेल्या आहे. हे आपलं नागेश्वर मंदिर जे आहे गुजरातमध्ये. विश्वेश्वर, काशी विश्वनाथ भगवान, उत्तर प्रदेश. हे आहे आपलं त्र्यंबकेश्वर महाराष्ट्रामध्ये. केदारनाथ जसं उत्तराखंडमध्ये आहे, सेम त्याच प्रकारचं मंदिर इथं तयार केलं गेलेलं आहे. घृणेश्वर हे देखील महाराष्ट्रामधीलच मंदिर. अष्टविनायकचे देखील इथे दर्शन आहे. चिंतामणी, मयुरेश्वर, आपले पंढरपूरचे विठ्ठल रुक्माई, राम सीता लक्ष्मण, दत्तात्रय देव, साईबाबा, एकलव्य, गजानन महाराज. सगळ्या देवींचे देखील इथं दर्शन केले गेलेले आहे. तुम्ही पाहू शकताय किती सुरेख असं हे मंदिर तयार झालेलं आहे. इथं टोटल साडेतीनशे देवी देवतांचे वास आहे असं म्हटलं जातो. मित्रांनो, वरती देखील तसेच पूर्ण मंदिर आहे, पाहू शकताय तुम्ही. नवनाथांपैकी एक नाथ.
इथे खाली देखील मंदिरच आहे. सगळे देवी देवता इथे देखील विराजमान आहे. चला आता आपण खाली जाऊया. हे बघा, आपण आता खाली आलो आहे. मित्रांनो, खाली देखील त्याच प्रकारे आपले मंदिर तयार झालेले आहे. या देवांनी इथेच समाधी घेतलेली आहे असे सांगितले जाते. जाऊया पुन्हा दुसऱ्या भागाला. आता आपण वरती आलेलो आहोत. हे नवनाथ मंदिर आहेत. पाहू शकता तुम्ही, ओरिजिनल असा वाटणारा साप. गडूर रूप घेतलेलं आहे शंकरांचे अवतार. हे
बंद करून देऊ का? लावून देऊ का? कोणते कोणते बटन बाबा?
हे बघा, किती छान अशी डिझाईन केली गेलेली आहे. प्रत्येक याच्यामध्ये लाईट सिस्टम. खूप मोठं असं हे मंदिर आहे. तीन तळाशी लागलेले हे मंदिर आहे. खूप छान अशी तिथली डिझाईन, देवाचे दर्शन सगळं काही आहे. तुम्ही पाहू शकता.